ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना पी सी सी डी ए यांच्यातर्फे आज शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येक क्लासमधील प्रत्येकी पाचवी, दहावी आणि बारावीच्या गुणवंत अशा आठशे विद्यार्थ्यांचा तसेच अनेक वर्षांपासून अध्यापन आणि सामाजिक कार्य करणाऱ्या पंधरा यशस्वी शिक्षकांचा the best coaching teachers award प्रदान करून सन्मान करण्यात आला. कालिदास कला मंदिर येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास संदीप युनिव्हर्सिटीचे आरिफ मंसुरी, आत्मिया ग्लोबल एज्युकेशनचे रोहित गोकाणी, उपाध्ये क्लासेसचे रमेश उपाध्ये, तोतलेज कॉमर्स अकॅडमीचे सी ए समीर तोतले, पी टी एचे माजी राज्याध्यक्ष शिवाजीराव कांडेकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी केलं, तर सूत्रसंचलन उपाध्यक्ष विवेक भोर, अशोक देशपांडे यांनी केले. अण्णासाहेब नरुटे, रवींद्र पाटील, मुकुंद रनाळकर, पवन जोशी, विद्या राकडे, प्रतिभा देवरे, रोहिणी भामरे, माधवी चिंतामणी, आरती खाबिया जैन, वाल्मिक सानप, सचिन जाधव, दीपक गुप्ता, गणेश कोतकर, सुनील आहेर, उमादेवी जितेंद्र विश्वकर्मा, यशवंत भामरे, विक्रम राजे गोसावी, लोकेश पारख, सुनील सोळंकी, किशोर सपकाळे, योगेश बाहेती आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. The best coaching teachers award मिळालेल्या संचालक यांचा यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
क्लासेस घेतात अशा निवडक अशा पंधरा शिक्षकांचा सन्मान संघटनेच्या वतीने करण्यात आला. या सोहळ्यासाठी आम्हाला आत्मीया ग्लोबल एज्युकेशन, तोतलेज अकॅडमी, संदीप युनिव्हर्सिटी आणि उपाध्ये क्लासेस यांच्या वतीने भरघोस असं त्या ठिकाणी सहकार्य मिळालं. त्याचबरोबर आमच्या अनेक क्लासेस संचालकांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं, त्यांचे मी त्या ठिकाणी धन्यवाद करतो. सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
दरवर्षी मुळे सरांच्या कल्पनेतनं साकारतो आणि आम्ही जसं त्यांनी आयडिया दिली तर उचलून घेतो. संदीप युनिव्हर्सिटी, संदीप फाउंडेशन कायम मुळे सर आणि त्यांच्या टीमची त्या पाठीमागे उभी राहिलेली आहे आणि भविष्यात राहणार.
कारण याच्या मागे अतिशय चांगल्या पॉईंटला हात घातला आहे मुळे सरांनी. मी पण दोन वर्षापासून गेल्या बघतो आहे, कॉर्पोरेट कल्चर जे हैदराबाद, बेंगलोर, मुंबई, पुणे इथं होतं ते आता नाशकात शिरायला लागलेलं आहे. आजच्या डेटला मला वाटतं सतरा ते अठरा हे कॉर्पोरेट क्लासेस वगैरे आलेले आहेत. हरकत नाही, त्यांनी यावं, कॉम्पिटिशन वाढते. पण त्यांनी जे सांगितलं उपाध्याय सरांनी त्याच्याशी मी वैयक्तिक सहमत आहे. जेव्हा आपण तोतलेस क्लासेस म्हणतो तर त्याच्या मागे माणूस उभा आहे. जेव्हा आपण उपाध्याय क्लासेस म्हणतो तर त्याच्या मागे माणूस उभा आहे. त्या माणसाचं नाव आहे, त्या माणसाचं कर्तृत्व आहे, त्या माणसाचं स्ट्रगल आहे, मेहनत आहे पूर्ण आयुष्याची. आणि जेव्हा एखादं कॉर्पोरेट नाव येतं, तुम्हाला हे माहीत नाही आहे की ते फिजिक्सला किती वेळेस टीचर चेंज होणार आहे, बायोलॉजीला किती वेळेस, केमिस्ट्रीला किती, ती प्रूव्ड आहे. आणि त्यांच्याकडनं तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट यायची गॅरंटी आहे. ते कुठेही जाणार नाही आहे, कारण ते नाशकाचे आणि म्हणूनच संदीप फाउंडेशन कायम त्यांच्या मागे उभे असते.
यावेळी पंचवटी विभागातील यश क्लासेसच्या संचालक पवन जोशी सरांचा आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. अनेक वर्षांपासून पंचवटी येथील पंचवटी मालेगाव स्टँड, तपोवन, जत्रा हॉटेल परिसर क्लासेसचे अनेक विद्यार्थी आतापर्यंत यशस्वी आणि गुणवंत होऊन आज ते मोठ्या ठिकाणी मोठ्या हुद्द्यावर काम करत आहेत. यश क्लासेसच्या सर्व शाखेंच्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेच्या वतीनं यश क्लासेस विद्यार्थ्यांचा सत्कार आणि बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यश क्लासेस हे नाशिक शहरातील उत्कृष्ट, यशस्वी, गुणवंत परंपरा असलेल्या क्लासेस आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीमागे यश क्लासेसचे संचालक पवन जोशी सर आणि मनीष जोशी सर यांचे परिश्रम असून यावेळी जोशी सर आणि चंद्रशेखर जोशी, विक्रांत राजगुरू, दुर्गेश तिवारी या सर्व शिक्षकांचा शुभेच्छा देत विद्यार्थी आणि पालकांनी त्यांचं कौतुक केलं.
Pawan Joshi, Director of Yash classes, Panchavati, Nashik.
येतील तो.
आज के दिन कालिदास कला मंदिर में दसवीं और बारहवीं के बच्चों का यहाँ पे गुण गौरव सत्कार किया गया. जिन बच्चों ने परीक्षा में अच्छे अंक प्राप्त किए हैं, उन सभी विद्यार्थियों का यहाँ पे सत्कार किया गया. इस साल क्लास के अंदर छियानवे पॉइंट बीस परसेंट मार्क्स लेके विद्यार्थी ने सर्वाधिक गुण प्राप्त किए हैं. इसके अलावा इस साल बहुत सारे बच्चों को अस्सी टू नब्बे परसेंट मार्क्स मिले हैं. खास करके जो विद्यार्थियों को नौवीं के अंदर कम से कम गुण थे, उनको भी सत्तर से अस्सी परसेंट मार्क्स प्राप्त किए हुए हैं. नासिक के अंदर हमारी तीन जगह शाखा है, पंचवटी, तपोवन और जतरा. इतना ही नहीं, इन शाखाओं में पढ़ाने वाले सभी शिक्षक बीस से पच्चीस साल पुराने शिक्षक हैं और हम सब लोग मिलकर हम लोग हर साल इसी तरह का निर्णायक जो निर्णय है वो बच्चों का देते हैं. आशा करता हूँ.
क्लासेसच्या यामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे नावे पुढीलप्रमाणे आहेत. कपिल देशमुख, श्लोक गायकवाड, हर्षल भापकर, अनुराग गायकवाड, नील वलवे, पार्थ मंडल, मोहित कोली, साहिल ढोळे, दिवल रावल, साहिल देवरे, शान पटेल, प्रणव पगार, किरण ढगे, मतांशा, आशा चौधरी, रोहित पगार, गौरी कदम, तनिष लष्कर, प्रबोध, अंकित भट, सार्थक गायकवाड, रुद्र पटेल, फैजन पठाण. विद्यार्थ्यांचा यावेळी बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला.